आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आरोग्य केंद्राचे अ, वैद्यकीय अधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून काय सांगाल? आपण या ठिकाणी कोणकोणते आपण अ, मदत कार्य केलं?
अ, सध्या काल रात्रीपासून जशी पूरजन्य परिस्थिती उद्भवलेली आहे, तर काल रात्री अकरा वाजल्यापासून आमच्या सर्व टीम चार भागामध्ये पीरटाकळी, शिंगोली, तरटगाव या ठिकाणी आम्ही लगेच कार्यान्वित केलेले आहेत. जी लोक स्थलांतरित केलेले आहेत पूरग्रस्त भागातून, त्यांची लगेच आरोग्य तपासणी करून त्या त्या वेळेला त्यांना आरोग्य सेवा लवकरात लवकर कशी पोहोचेल आणि कोणती मनुष्यहानी कशी नाही होणार यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. ज्या काही लोकांनी, स्थलांतरित लोकांनी आरोग्य व्यवस्थेसाठी जे काही प्रयत्न आणि जे काही मदत लागणार आहे, तर अशा प्रकारच्या मदतीसाठी प्रत्येक गावामध्ये आमच्या आरोग्य यंत्रणा ही घरोघरी जाऊन रुग्ण तपासत आहेत. कोणाला काही ताप आहे, कोणाला काही त्रास होतोय का. सध्यासुद्धा आता पाऊस भरपूर चालू आहे, अजून पाणी भरपूर वाढणार आहे. त्या अनुषंगाने अजून आम्ही लोकांना जागृत करत आहोत की अशा पूरजन्य परिस्थितीमध्ये काय खावं, काय खाऊ नये, पाणी कोणत्या प्रकारे आणि कसं शुद्ध पाणी पुरवठा तुम्हाला मिळाला जाईल याकडे विशेषतः लक्ष दिलं जातं आहे. आणि आजारजन्य म्हणजे जलजन्य जे आजार असतात या पूरजन्य परिस्थितीमध्ये, तर ते पसरू नये यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करत आहोत. तर आम्ही तीन ते चार वैद्यकीय पथक तैनात केलेले आहेत ठिकठिकाणी आणि नागरिकांनी थोडा जरी काही त्रास होत असेल तर लवकरात लवकर येऊन लगेच वैद्यकीय मदत घ्यावी. प्रसंगी जर तुम्हाला कुठे नाही सापडलं की कुठे गोळ्या घ्यायचा काय, तर आमची लोकं घरोघरी येऊन तुम्हाला चेक करणार आहेत. घरोघरी येऊन त्यांना तुम्हाला काही त्रास आहे तो सांगावा, आम्ही लगेच तुम्हाला वैद्यकीय मदत देऊ.
अ, खरं तर डॉक्टर साहेब, आपण पाहिलं की अ, प्रत्येक घरोघरी लहान मुलं देखील असतात. अ, आपण या आप- आमच्या लक्षवेध न्यूजच्या माध्यमातून अ, लोकांना काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करू इच्छितो की जे काही पाणी तुम्ही सध्या पिणार आहात ते उकळून थंड करून प्या. जी काही लहान मुलं आहेत त्यांना शक्यतो उबदार ठेवा. उबदार म्हणजे त्यांच्या पायामध्ये सॉक्स मोजे घाला, कान त्यांचे बंद झाले पाहिजे. शक्यतो जेवढं जास्त उबदार त्यांना ठेवता येईल तेवढं ठेवा. जे काही म्हातारे व्यक्ती आहेत, वयोवृद्ध झालेले आहेत, अशा व्यक्तींना घसरून पडणे किंवा अंगदुखीचा त्रास होऊन अंगामध्ये जास्त स्पाझम वगैरे होणे, मसल पेन होणे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यांचा त्रास वाढू शकतो. तर यासाठी त्यांना उबदार ठेवणे, गरम गरम जेवण, या सगळ्या गोष्टी.
या की पाटील, पाटील या.
आणि पाण्याचा हा फार महत्त्वाचा भाग आहे. पाणी उकळून थंड करून पिणं हे फार महत्त्वाचं आहे. लहान मुलांसाठी विशेष म्हणजे आम्ही दोन बालरोगतज्ञ पण इथे तैनात केलेले आहेत. तर ते सुद्धा प्रत्येक गावामध्ये येऊन व्हिजिट करून जात आहेत. कोणाला काही त्रास आहे का, कोणाला ताप आहे का, कोणाला संडास आहे, कोणाला उलट्या आहेत, तर या सगळ्या आजाराबाबत थोडं जरी कुठलंही लक्षण तुम्हाला आढळलं तर लगेच वैद्यकीय पथकाकडे तुम्ही धावा.
या कामती शाखेअंतर्गत इकडच्या शिंगोली, शिरापूर, पीरटाकळी तसेच इकडच्या जवळपासच्या जेवढ्या भागात नदीकाठच्या अ, जेवढी काही गावात तिथं जिथं जिथं पाणी आलेलं आहे अशा ठिकाणची आपण पूर्णतः डी पी आणि विद्युत पुरवठा बंद करून ठेवलेला आहे. त्यात गावठाणच्या दोन डी पी तसेच शेतीच्या जवळपास चौऱ्याहत्तर डी पी आपण बंद केले आहेत. जिथं जिथं लोकांना अडचण आहे किंवा लोकही तिथले ग्रामस्थ सहकार्य करत आहेत, जिथं काही कनेक्शन बंद करावे लागत आहेत, जिथं घरांमध्ये पाणी आलेले आहेत असेही कनेक्शन आपण सोडवून ठेवलेले आहेत. तसेच लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणालाही काही अडचण असल्यास किंवा महावितरण संदर्भात काही सूचना असल्यास त्वरित आपण लाईनमन तेथील तैनात केलेले आहेत, त्यांना कळवण्यात यावं. तसेच आपल्या भागातील सर्व नागरिक नागरिक ही ज्या प्रपा प्रमाणे सूचना देत आहेत त्याप्रमाणे आपण तेथील भागाचा विद्युत पुरवठा बंद करून ठेवत.
अ, दादा, काय सांगाल, अ, आज आतापर्यंत किती लोकांना या या ठिकाणी रेस्क्यू केलेलं आहे आणि त्यांची व्यवस्था कशी केली?
काल माननीय श्री कामठी पोलीसचे ए पी I उदार साहेब यांनी कालपासून आम्ही अ, प्रत्येक गावाने जाऊन संपर्क साधला. त्यांना सांगितलं असे असे पाण्याची परिस्थिती जास्त आहे. काल आम्ही सि शिरापूर, अ, पिरटाकळी, सिंगोली, अ, तरडगाव आणि घोडके वस्तीत जाऊन साहेबांनी स्वतः त्या लोकांपर्यंत पोहोचले आणि सांगितले पुराची परिस्थिती अतिशय म्हणजे जास्त आहे आणि लोक सुरक्षित जागे त्यांना पोहोचण्यासाठी आव्हान केलेलं आहे. आणि सिंगोली आणि तिरे त्यामध्ये जो जुना पूल आहे त्याच्यावर पाणी जवळजवळ दोन तीन फुटाने पाणी आता सध्या चालू असल्यामुळे आम्ही शिंगोलीकडे जे जे तिरेकडे साडणं जाणारा सर्व्हिस रोड आहे आम्ही पूर्ण बंद केलेला आहे.
तिकडे अ, कोणत्याही लोकांनी किंवा जनावर असतील अ, त्या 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 ठिकाणी जाऊन येऊन आप अ, आपली अ, सुरक्षा व्यवस्था कशी तैनात करण्यात आली?
पोलीस बंदोबस्त आम्ही बॅरिकेटिंग पूर्ण केलेलं आहे आणि पॅक आणि तसं आम्हाला जनतेकडून प्रोत्साहन जास्त प्रमाणात चांगलं भेटत आहे.
धरती का धरती का? आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.